नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओवरती तुमचं स्वागत आहे. आज आपल्या इथं लहान पोरं पार्टी करतात, पास्त्याची वाटते, पास्ता बनवतात. तर आपण बघू तिथे जाऊन काय करतात. चला तर हे बघा, इथं ही पास्ता पार्टी करते. ते बघा, इस्ती इस्ती पेटवलं आहे. आपल्याकडे इथं आराध्य, हे कुकी शेट आणि हा सिद्धू आणि इकडं आहे तो सार्थक भालेकर आणि इकडं आहे तो इस्तू फुकतोय आर्यन मालुसरे. आणि इकडे बघा, चूल पेटवले त्यांनी आणि कढी ठेवले आणि याच्याकडे पास्ता हातात आहे. इथं कांदा पण चिरलाय आणि आर्यन बघा.
मसाले.
चला, डायरेक्ट आम्ही शिजल्यानंतर दाखवतो तुम्हाला. पास्ता शिजला, आता काढून घेऊ. आपल्याकडे भांडी नाही जास्त, त्यामुळे भांडीमध्येच काढून घेऊ. कांदा फ्राय झाला आपला, लगेच पास्ता टाकू.
पहिला मसाला टाकू. आलनी गेला खाण्यात त्याला.
चला, आपला पास्ता शिजलेला आहे. बघा, पास्ता शिजलाय आपला. योगुदा पण आलेत पास्ता खाण्यासाठी. इथून आदेश आलाय.
पीछे देखो, पीछे.
पास्ता खाते जाऊ. पण पास्ता घेतलाय. सिद्ध्या पास्ता पार्टी.
हा, चीज.
दे ना थोडंसं चीज. एवढंसं टाकलंस तरी काय?
एवढा खातो खाणार काय?
कोण?
बघशील.
बघशील आता. घे.
चेहरे लावतात ना अशी वगैरे. मी सांगतोय.
बघ वरमट डाळ. चीज कोणी डोक्यात टाकलं होतं? वरमट डाळ. अगं बाबू. टाकू काय?
Oh no!
पीछे देखो, पीछे.